मराठा समाज गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून आरक्षण मागतोय. त्यानंतर मराठा समाजासमोर अनेक वेगवेगळ्या जातींना वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये दिल्या गेलं, ओबीसीमध्ये वेगवेगळ्या जाती समाविष्ट केल्या, परंतु कधीही मराठा समाज कोणाला आडवा आला नाही, प्रत्येकाला साथ देण्याचं काम केलं. या अगोदर देखील मराठा समाजातले अनेक पदाधिकारी देखील सत्तेमध्ये असताना देखील त्यांनी देखील कोणालाही विरोध केला नाही आणि सामान्य मराठा तर कधी कोणाला विरोध करतच नाही. परंतु कुठंतरी मराठा समाजाला आरक्षण मिळतंय, कुठंतरी मराठा समाजातील काही मुलांना कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी प्रवेशाची फीस आता कमी लागते आणि काही मोजक्या लोकांना मला सांगा की कुणबी ही नोंद अगोदरपासून होते, तर मला सांगा आज इतके वर्ष झालं मराठा समाज हा आरक्षणापासून बाहेर होता, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे होतं, त्यांना कुणबी नोंदी होत्या, ओबीसीतल्या सगळ्या गोष्टी त्यांना सवलती लागू होत्या, परंतु तरी देखील इथल्या राजकीय लोकांनी, जी राजकीय लोक काही प्रमाणामध्ये मराठ्याचीच होती, त्यांनी देखील यांना थोडंसं डावलण्यात गेलं, तरी पण मराठा समाज काही म्हणा नाही. परंतु आज वेळ आलेली आहे, मराठा जागृत झाला आहे. मनोज पाटील जरांगे यांच्यामुळं काही बराच मराठा समाज हा आपल्यासोबत राहणारा, आपल्या गावातला, आपल्या घरचा रिलेशनमधला मराठा समाज आता ओबीसीत गेला आहे. मग उर्वरित देखील मराठा समाज आता ओबीसीत जाणं गरजेचं आहे. परंतु काहीतरी समाजकंटकाकडून, काहीतरी ओबीसीच्या काही एक दोन लोकांकडून विरोध होणं किती चूक आहे. कारण की आपण पाहायला गेलं तर गावगाड्यामध्ये सगळा सम ओबीसी समाज असेल, वेगवेगळे समाज असेल, सध्या चावडी बैठकीच्या माध्यमातून सर्व समाज मराठा समाजासोबत आहे. सर्वांना वाटतं माझ्या बाळ्याला फीस कमी आहे, तुमच्या पाटलाच्या यांना फीस जास्त आहे, त्यामुळे एकंदरीत सगळ्यांना सारखी राहिली पाहिजे, काय अडचण आहे, यामुळं समाज तो काही विरोध करणार नाही. परंतु काही लोक, ज्या लोकांना आमदारकीची अपेक्षा आहे, काहीतरी कोणी मोठमोठे गिफ्ट द्यावं अशी अपेक्षा आहे, असे लोक मात्र खरंच विनाकारण विरोध करतात. आपण पाहिलं की आता लक्ष्मण हाके, लक्ष्मण हाकेने एवढी विरोध करायची काही गरज नाही, कारण की लक्ष्मण हाकेला सध्या ओबीसीत आहेत ते, आणि त्यांना ओबीसीतले लोक मोठमोठ्या गिफ्ट देत आहेत, प्रचंड पैसा आहे, आणि ओबीसीतील देखील काही लोकांकडं गडगंज पैसा आहे असं म्हणता येणार नाही, कारण की आज अनेक वर्ष झाले तर स्वातंत्र्य मिळून आणि अनेक समाज पुढारलेला आहे. कोणता समाज किती पुढारला आहे काही नाही, हा काढणं चुकीचं आहे, असं काहीच नाही. प्रत्येक जात ही प्रचंड पुढारलेली आहे आणि प्रत्येक जातीमध्ये प्रचंड गरिबी गरिबी भरलेली आहे, त्यामुळे जातीचा तर विषय राहिला, परंतु मराठा समाजामध्ये जे काही शिक्षणासाठी मला सांगा, एखाद्या विद्यार्थ्याला एम बी बी एसला जायचं आहे, एखाद्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगसाठी जायचं आहे, त्यांना दोन दोन तीन तीन लाख रुपये नेमके आणायचे कुठून? एखादे काही मोजके प्रमाणामध्ये मराठा समाजातले काय असतात श्रीमंत, ही साहजिक आहे, प्रत्येक समाजामध्ये प्रचंड श्रीमंत आहेत असं राहिलं नाही, परंतु जी गरिबाची देखील दरी ओळखली पाहिजे. मग जातीवर नेमका एखाद्यावर खंत वाटते, अरे आम्ही या मराठा या समाजामध्ये जन्माला येऊन आम्ही काय कुठं पाप केले का?
असं कोणालाही वाटलं नाही पाहिजे. यासाठी सर्व महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती पाती भाषा एक एक संघ राहतात. हा देश एक संघ देश आहे. मग आज कुठंतरी आपल्याच मोठ्या भावाला कुठेतरी ओबीसीतून थोडंसं आरक्षण मिळतंय, कुठेतरी त्यांना फीसमध्ये सवलत मिळते, कुठेतरी त्यांचा कुठेतरी फायदा होतोय. हे फायदा बघून कोणाच्या तरी पोटामध्ये दुखणं हे मात्र तितकंच खरं आहे. दुखलं नाही पाहिजे. कारण की मला सांगा, आपल्या समोरच्या एखाद्या बांधवांचा जर कुठं चांगला होत असेल, फायदा होत असेल तर का दुखलं पाहिजे? सहकार्य केलं पाहिजे. सहकार्य सर्वजण करतात. गावगाड्यातला ओबीसी बांधव सहकार्य करतोय, परंतु कुठंतरी काहीतरी अपेक्षा, ज्यांना काहीतरी विधान परिषद पाहिजे, त्यांना कुठं काही पाहिजे, काही ना बक्षिसं पाहिजे, काहीतरी गिफ्ट्स पाहिजे आणि मोठ्या तोंडावरी करून गिफ्ट स्वीकारायला देखील लोकं जातात. हे या लोकांचा कुठंतरी थोडासा विरोध होईल, हे मध्येच काहीतरी करताल, आपणच चार धोंडे मारून घेताल आणि सांगताल की आम्हाला धोंडे मारले आणि कुठेतरी वातावरण वेगळं करणार. आज आपण एकंदरीत पाहिलं आहे तर मुंबई हायकोर्टानं देखील सांगितलं की आझाद मैदानावर तुम्हाला आंदोलन करता येणार नाही. आज थोडं असतं. मनोज पाटील जरांगे म्हणाले की इंग्रजांच्या काळात देखील आंदोलन करण्यासाठी जमत होतं, मग हे नेमके कोण आहेत? अगोदर देखील आंदोलन केलं, त्याचा आंदोलनाचा थोडासा फायदा झाला आणि प्रत्येकानं आंदोलन करण्याची आपली जी मागणी आहे ती मागणी मागण्याचे अधिकार आहे. आपण या अगोदर देखील पाहिलंय की अण्णासाहेब पाटील आमदार असताना देखील त्यांनी सांगितलं होतं की जर आरक्षण दिलं नाही तर दुसऱ्या दिवसात आम्ही सूर्य पाहणार नाही. अण्णासाहेब पाटील गेले की नाही? मग अशा प्रकारचे शंभर ते दोनशे आमचे मराठा क्रांतिकारक गेलेत, मराठा होतो हुतात्मे गेलेत. आज नांदेडमध्ये एक हत्या झाली. ही हत्येचा गुन्हे गुन्हेगार कोण? मग हा गुन्हेगार हा सरकारला मानावं लागेल. त्यामुळं आता मराठा समाज जो राहिला आहे, उर्वरित जो समाज राहिला आहे, त्या समाजाला शंभर टक्के आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे. धन्यवाद.